भन्नाट रेसिपीमध्ये आपलं खूप खूप स्वागत. मी राजश्री कदम. आजची रेसिपी आहे राजमा. चला तर मग ह्या राजमामध्ये पण दोन नमुन्याचा देशी आणि एक हायब्रिड असतो. आणि देशी असतो तो थोडासा बारीक असतो आणि हायब्रिड असतो तो तो मोठा असतो, जा थोडासा जाड असतो आणि चॉकलेटी जास्त कलर असतो त्याला. हे पहा, पण खायला दोन्ही तर सारखेच आहेत. तुम्ही कोणताही निवडू शकता तुमच्या आवडीप्रमाणे. आणि तो रात्रभर भिजत घालायचा. सकाळी जर करणार असेल तर रात्रभर भिजत घालायचा आणि कुकरला सात ते आठ शिट्ट्या देऊन घ्यायचं. आणि कुकरवरती तुमच्या डिपेंड आहे, चार शिट्टीमध्ये सुद्धा तुमचा राजमा शिजला जातो. तर तुमच्या बघायचं तो मऊसर असा शिजवून घ्यायचा आहे फक्त आपल्याला. आणि आता त्याला लागणारी गिरवी तयार करून घेऊ. एक कांदा घेतलेला आहे मीडियम, पाच सहा लसणाच्या पाकळ्या, अर्धा इंच आलं, एक टोमॅटो आणि थोडासा बटाटा शिजलेला घेतलेला आहे, म्हणजे गिरवीसाठी घेतलेला आहे. खोबऱ्याचं वाटण अजिबात यूज करणार नाही त्याच्यामध्ये. अर्धी पळीभर तेल घालून घेऊ आणि जिरं मोहरी, जिरं मोहरी आता तडतडले घालू. गरम मसाला, गरम मसालाही चांगला तेलामध्ये परतून घ्यायचा आहे. आणि जी पेस्ट तयार करून घेतली होती ती आता ह्याच्यामध्ये ॲड करायची आहे. तेल सुटेपर्यंत भाजून घ्यायचं आहे. एक चमचा लाल तिखट, काही कढीपत्त्याचे ताजे पानं घालून घेऊ त्याच्यामध्ये, चवीनुसार मीठ आणि अर्धा चमचा घालू हळद. आणि जो आठ शिट्ट्या देऊन घेतला होता तो राजमा ह्याच्यामध्ये ॲड करायचा. आणि जर तुमच्या कुकरवर डिपेंड आहे किती शिट्ट्या द्यायचे ते. आता कोमट पाणी घालून घेऊ. जसं तुम्हाला गिरवी हवी आहे ना, पातळ दाट, त्याप्रमाणे पाणी घालून घ्यायचं आहे. आणि पुन्हा एकदा याला तीन शिट्ट्या देऊन घ्यायचं. आणि जर तुमचा राजमा जास्त शिजलेला असेल तर एकच शिट्टी तुम्ही देऊ शकता. आता हा शिट्टी देऊन दे देऊन घ्यायचा आहे आपल्याला. आणि तयार झालेला राजमा पाहू, मस्त आत गरमागरम. आता हा ताजा तयार झालेला राजमा दाखवते तुम्हाला. आणि भातासोबत, भाकरीसोबत, कशाबरोबरही खावा, खूप छान लागतो. आणि हे भांडं एकोणीसशे नव्वद साली माझ्या आईनं माझ्या लग्नामध्ये दिलं होतं भाज्या काढण्यासाठी. आणि खूप छान भांडी आहेत. एक समय तर खूप सुंदर आहे. कडने असं हँगिंग आहे आणि मोराची असं त्याला स्टँड आहे. खूप सुंदर असं लावल्यानंतर त्या ज्योत असं सगळीकडे पसरते आणि मला खूप आवडते ती समय. समय पाहण्यासाठी मा माझ्याकडे खूप जणी आले होते ते. आणि आता हा तयार झालेला राजमा काढून घेऊ गरमागरम आणि वरून थोडीशी कोथिंबीर घालू. हा तयार आहे भाकरीसोबत, भातासोबत खायला. आणि माझी रेसिपी व पदार्थ आवडल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, लाईक करा, इतरांना शेअर करण्याचं विसरू नका, तसेच कमेंट करण्याचं विसरू नका. आपल्यासाठी असेच नवनवीन पदार्थ आणीन. तोपर्यंत धन्यवाद.